नाही काय एवढं काय झालंय. हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चाललो इंदापूरला. इंदापूर म्हणजे इंदापूर तालुका आपला इथला. तर त्या ठिकाणी आपल्याला करायचं एक ऍडव्हर्टायझिंग. कशाचं करायचं तुम्हाला मी सांगतो तिथं गेल्याच्या नंतर. पण फिलहाल पूजाने केलेला नेहमीप्रमाणे उशीर, कारण मला जायचं असतं सकाळी दहा वाजता आणि आवरते बारा वाजता. आठ वाजता निघायचं, दोन तास कुठल्या पण गोष्टीला लेट असतो. निघायचं होतं अकरा वाजता, वाजल्या साडेबारा वाजून गेल्यात, पावणे एक वाजत आल्यात. पिवड्या, ए बाबू, आवरलं का?
हा.
कपडे घातली का?
हा.
कुठे तर कुणी आणल्यात?
पपडी.
पप्पाला कपडे?
पप्पाला पपडे हाय.
मी तुला आणतो म्हणल्यावर तू मला आणायला पाहिजेत का नाही?
हा.
मला कधी आणायचे?
नाही.
मला कधी आणायचे कपडे?
नवीन बापाला.
बरं, मम्मीला म्हणा ओरख पप्पाला उशीर झालाय.
पप्पा मी ताट कसलं.
खरं घासलं का?
हा.
दाखव. मम्मीने घासलं का?
हा.
ए चला का लवकर, उशीर झालाय.
हळूहळू.
फायनली आपण पोचलो इंदापूरमध्ये. इंदापूर टेंभुर्णी टोल नाका जो आहे ना, तिथून इंदापूरला आतमध्ये शिरल्याच्या नंतरच हे राईट साईडला दुकान आहे बघा, म्हणजे आयुर्वेदिक औषधालय. हे बघा, आयुर्वेदिक औषधालय हे असे. फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय बघा आता इंदापूरमध्ये. राज्य व्यसनमुक्ती परिषद वैद्य आमिर मुलानी डॉक्टर यांच्या आदर्शाखाली हे आपण चालू केलेलं आहे, म्हणजे ह्या सरांनी चालू केलेलं आहे. तर बघा आयुर्वेदिक औषधालय इथं काय काय भेटतं किंवा कुठल्या कुठल्या आजारावरती उपचार होतात ते आपण टोटली डिस्कशन करणार आहोत. कारण लास्ट टाइम मी एक व्यसनमुक्तीची ऍड बनवली होती दारू सोडा म्हणून, तर ती एवढी प्रचंड व्हायरल झाली होती ना, खूप लोकांचा प्रतिसाद आला आणि बऱ्याच लोकांची दारू पण सुटली. त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा बऱ्याच लोकांची दारू सोडण्यासाठी किंवा शुगर डायबिटीज असेल किंवा मधुमेह असेल किंवा अनेक प्रकारचे अजून काय काय आजार येतात त्याच्यावरती इथं औषध भेटतं, उपचार होतात, थेरपी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आपण चर्चा करूया डायरेक्ट आपण ओनरशी. सांगा.
नमस्कार, मी सौरभ भोसले. आपल्या आयुर्वेदिक औषधामधील सर्व प्रकारचे औषधे भेटतात. आपलं मेन प्रोडक्ट म्हणजे आपलं आहे तो डायबिटीस.
हा, डायबिटीज साठी.
हो, आपला शंभर टक्के रिझल्ट आहे. पहिल्या वीस दिवसामध्ये शुगरची गोळी कायमची बंद करा. शंभर टक्के.
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की कसलाही शुगरचा त्रास असू द्या, कितीही दिवसाची त्यांची गोळी चालू असू द्या, कितीही दिवसाचा त्यांचा आजार शुगरचा किंवा मधुमेहाचा असू द्या, हे औषधाचा उपचार घेतल्याच्या नंतर वीस दिवसामध्ये त्यांची गोळी कायमची बंद होते.
कसला किती शुगर असेल कायमची बंद होऊन जाईल.
हा, आणि हे डॉक्टर आमिर मुलानी यांनी सिद्ध करून दाखवले. बरेच पेशंट म्हणजे दहा हजार.
दाखवले आहे आणि बरेच आतापर्यंत दहा हजारहून जास्त पेशंट.
आणि विशेष म्हणजे उत्तर प्रदेश वरून सुद्धा शुगर सोडवण्यासाठी पेशंट आले होते. त्यांची काय व्हिडिओज वगैरे असतील सरांकडे.
हो, भरपूर व्हिडिओ आहेत आपल्याकडे.
हा, तर त्याच्यामुळे मी आज यांची ऍड घेण्यासाठी आलो होतो. हे आहे इंदापूर मध्ये बघा, इंदापूर टेंभुर्णी टोल नाक्याच्या पासून इंदापूर मध्ये एंट्री केली की उजव्या साईडला समोरच. तिथं आसपासचं काय लोकेशन आहे?
मग टेंभुर्णी नाका, मारुती सुझुकी शोरूम शेजारी, कमल गार्मेंट्स.
हा, मारुती सुझुकी शेजारी त्यांचं हे औषधालय आहे. तर मी स्क्रीनवरती सगळा पत्ता, ऍड्रेस वगैरे, नंबर वगैरे देतोय. जर कोणाला तुमच्या घरामध्ये किंवा पाहुण्या रावळ्यात, मित्रांमध्ये कोणाला ह्यापैकी कसला आजार असेल तर नक्कीच हा उपचार तुम्ही नक्कीच करा, कारण इथं शंभर टक्के रिझल्ट आहे. डायबिटीसचा तर नादच खळा बघा, रिझल्ट शंभर टक्के आहे.
जर शंभर टक्के एकदा अवश्य भेट द्या.
हा, एकदा अवश्य भेट द्या किंवा कॉल करा, तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला पुरवते. यांच्या इथं थेरपी सुद्धा केली जाते, बॉडी मसाज आहे, बॉडी मसाज. आणि बॉडी मसाज वाले पण इकडेच बसले. का नमस्कार, काय नाव तुमचं?
राहुल कांबळे.
राहुल कांबळे. मस्त बॉडी तुमची आणि बॉडी मसाज पण करतोय मस्त. तर बघा यांची थेरपीची मशीन
ही आपली बी सी एम थेरपी आहे.
ही कसली?
बी सी एम थेरपी म्हणजे नसा वगैरे सगळ्या मोकळ्या होऊन जातात, हातापायाच्या डोक्यापर्यंत सगळ्या नसा.
बेसिक. अच्छा, नस वगैरे. अच्छा अच्छा. आणि हे
ही कांस्य थाळी, उष्णता वगैरे सगळी कमी होऊन जाते.
Okay okay okay. आणि आतमध्ये पण मसाजसाठी ह्यांचं स्पेशल असं रूम आहे. तर या ठिकाणी मसाज वगैरे केले जातात. आणि अजून इकडं हे काय स्टीम आहे का?
ही स्टीम बाथ थेरपी आपली.
स्टीम बाथ थेरपी पण आहे. अजून काय काय तुम्ही म्हणजे काय प्लॅन्स आहे तुमचे अजून?
सगळ्या अजून भरपूर मसाज आपल्या थायलंड टाईप सगळ्या टाईपचे मसाज वगैरे आहेत आपल्याकडे.
अच्छा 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 अच्छा. तर इंदापूरचे किंवा आसपास मधले कोणी पण असेल नक्कीच यांना संपर्क साधा.
हो.
हा, केली का चालू? हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा. हे ते पायात लाईट लागतं का?
खोल कर.
होय, आईच्या गावात आहे. ए, माझं पाय जमले आहे का नाही तेच कळ नाही. आहे तर ना,
आहेत आहेत, जमिनीवर आहेत पाय.
ते पूर्ण बॉडीला हितपर्यंत मला असं असं दा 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 दा.
डोक्यावर मुंग्या येतात.
हे किती वेळ ठेवायचं असतं?
एक दहा मिनिट, दहा मिनिटात सगळ्या शरीराचा नसा वगैरे सगळं मोकळं होऊन जातं.
अं, अचानकच असं वाटलं की इंजिनवर बसलोय मी. एवढं असं पायाला व्हायब्रेट व्हायब्रेट होतं, कारण व्हायब्रेट झाले ना ब्लॉकेज नसा जे असतात ना ते रिलीज होतात, सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन बेस्ट होते. आणि असं वाटतंय पायातनं खाल्लं कोणीतरी टका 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 टका. आता शंभूला उभा करू बघा. अरे लय पायाला मुंग्याच येतात बाबा, खतरनाकच. कसं होतंय पाय हलत्यात का पाय शंभू? सगळे पाय हलतात का? पूजा थेरपी मार थोडी थोडी थोडी, फक्त उभा राहा चल.
उष्णता कसं आहे? उष्णता.
अहो, घरापासलं जात नाही.
गाडी चालू.
चल की, चल की, काय होतंय त्याला? थोडी थोडी अहो, आमच्या ह्यांना उभा करा थोड्या वेळ त्याच्यावर.
कशावर? नको बाई, घरा बसले बी जाईना मी.
अगं राहणार. हा, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं.
नको, तुमचं रिॲक्शन बघितलं मी.
बघा
हा काय नाही होत. हा, घेऊ दे पूजाला थोडस.
असं
हा काय तर बारका पोरांना लय होत आणि ती होत. चल उभा राहा, उभा राहा. हा
काय
नाही काय होत. काय होतंय, कसं होतंय?
ते मुंग्या आल्यासारखं होतंय. बस
हा नको नको, नाही नाही, बास कशाला.
मग काय
ती थेरपी आहे नवऱ्याला चांगलं बोलण्याची. हा
मी तोडून टाकीन.
गप्प आहे, त्यांचं तोड नको, चाळीस हजार द्यावं लागतं एवढ्याचा.
बंद करा बस. तसं पाय फिरवायचं होय.
दुसरा गिर एक बोललं नाही.
तर मित्रांनो ही दुसरी थेरपी आहे. आपल्याला एक अ, काय त्याला म्हणतात टेस्ट म्हणून आपल्याला बसवलंय. कसं वाटतंय ते बघायला फिलिंग तर भारी वाटतंय. ही I think तांब्याच आहे का हे?
हो, कांस्य थाळी आहे.
तांब्याच्या, तांब्या म्हणजे तांबा, तांबा. अं, त्याच्यामध्ये बॉटलमध्ये पाणी वगैरे प्यायचं असतं. कुठे गेलं? व्हायला
हम्म, आता
समोर आलं. दोन्हीकडल्या साईडने काय?
आता जे काळा काळा निघायला लागले ते सगळे उष्णता आहे तुमच्या पायाची.
होय, मला वाटलं मळ बिळ काय लागलंय.
हो. नाही नाही नाही, ती उष्णता निघते सगळी. जरी तुम्ही पाय स्वच्छ धुवून जरी बसला त्याच्यावर तरी तेवढी उष्णता निघते.
होय, तरी निघते का? इथं जी तुम्हाला आता मळ आल्यासारखं दिसतंय, पण ते मळ नसून ते आपल्या शरीरातली उष्णता बाहेर फेकतंय. ही अशी मशीन आहे. सर थोडी माहिती सांगा ह्याच्याबद्दल.
ही सर आपली कांस्य थाळी मशीन आहे. याच्यामध्ये उष्णता, पित्त सर्व गोष्टी कमी होतात. याच्यावर एक पाच ते दहा मिनिटं पाय ठेवून बसावं लागतं.
हा.
यानंतर ते शरीरामध्ये जेवढी जी उष्णता साठली ती सगळी उष्णता बाहेर पडून जाते.
आलो आलो आप्पाच्या रानात आलो. रानात आले आले आप्पा कुठे आहेत? केळीत. अरे साहिल, मी पाहिलंच नाही तुम्हाला.
तुम्ही का बघताल आता?
केसाला काय वात लावली काय?
हा, वाच लावली.
एवढं काय झालंय मित्रांनो? निघता करता आम्हाला अंधार पडला. रात्रीचे पावणे आठ वाजल्यात निघायला. तर बघा ही असा रात्रीचा रोड आहे. आप्पाच्या वस्तीवरून आता शिक निघालोय आम्ही. तर आता आम्हाला घरी पोहोचायला साडे नऊ तरी वाजतील.